वरिष्ठांजवळ अजून <clears throat> तशी काय चर्चा झालेली नाही आहे. फोन केलेला आहे आम्ही, परंतु निकाल आणि धक्कादायक आम्हाला वाटतोय. अपेक्षा नव्हती आम्हाला, कारण जवळजवळ आमचे सहाच्या सहा आमदारांनी मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांना कळवलं, सगळ्यांनी भेटी घेऊन सांगितलं. त्यानंतर जिल्ह्यामध्ये <clears throat> संपूर्ण वातावरण झालेलं होतं की पालकमंत्री भरत शेठ व्हावं म्हणून, आणि आत्ता जो निकाल आलाय तो अनपेक्षित आहे, तो मनाला पटणारा नाही आहे, परंतु ठीक आहे. <clears throat> आता जे काय आमचे नेते एकनाथ शिंदे साहेब जो निर्णय घेतील, जो असेल तो आम्हाला मान्य करावा लागेल, कारण ते आमचे नेते आहेत. त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळेजण काम करतोय. त्यांच्या मनात काय असेल किंवा काय तर ते सांगतील.